नमस्कार, मी ज्योती सदामते. जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आपण आजच्या ताज्या घडामोडी.
कुन्नूर दूधगंगा PKPS सोसायटीवर सहकाररत्न उत्तम पाटील गटाचे वर्चस्व. कुन्नूर येथील दूधगंगा प्राथमिक कृषी पतीन सहकारी संघाच्या चुरशीने झालेल्या निवडणुकीत सत्ताधारी गटाच्या उमेदवारांचा दारुण पराभव करत सोसायटीवर सहकाररत्न उत्तम पाटील गटाचे उमेदवारांनी निर्विवाद वर्चस्व निर्माण केले आहे. शेतकरी व सभासद यांच्या विश्वासास पात्र ठरलेल्या या पॅनेल उमेदवारांच्या यादीमध्ये चैतन्य चेंडके, रामचंद्र जाधव, शिवचंद्र तावदारे, विजय नाईक, अजित कोने, अनिल सकान, सो उमा पाटील, सो जयश्री निकम, सो मीनाक्षी तावदारे, पल्लवी बुरुड, लक्ष्मण कांबळे, पंडित हेगडे या उमेदवारांनी विरोधक उमेदवारांचा धक्कादायक पराभव करून झालेल्या निवडणुकीत भरघोस मतांनी विजय मिळवला आहे. आपण युवा नेते उत्तम पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवडणूक लढवली आहे. शेतकऱ्यांना न्याय मिळावा, त्यांना शासनाच्या सवलतीचा फायदा देता यावा, शिवाय त्यांचे सत्ताधाऱ्याकडून होणारे आर्थिक शोषण थांबावे या उद्देशाने आपण या निवडणुकी रिंगणात उतरलो. त्याचा शेतकरी सभासदांनी पुरेपूर विचार करूनच आम्हाला सर्वांना पॅनेल टू पॅनेल विजयी करून दिले असल्याचे चैतन्य चेंडके यांनी सांगत भविष्यात सभासदांच्या हित दृष्टिकोनातून कार्यकर्त्यांचे अभिवचन दिले. निवडणुकीत सत्ताधारी गटाच्या भाजप उमेदवारांचा दारुण पराभव केल्याने गावात कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळ करत फटाक्यांची आतिषबाजी करून जल्लोष करून गावातील सर्व मंदिरातील देवाचे दर्शन घेतले. याप्रसंगी महेंद्र जाधव, संतोष कोळी, मानाजी चेंडके, राजू करडे, प्रसाद मगदूम, दिग्विजय पाटील, शिवाजी निकम, सागर खोत, अमोल पाटील, विलास पाटील, राजेंद्र तावदारे, ओम चेंडके, माणिक कांबळे, राजू नाईक, रामा परीट, सलीम मकानदार यांच्यासह अन्य मान्यवर, शेकडो कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनशक्ती व्हॉइस न्यूजसाठी बोरगावहून अशोक दुर्गमर्गे.
ताज्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.